दोन आमदार तिथं आम्हाला मान्यता मिळाली आहे. मणिपूरमध्ये आमच्या एका उमेदवाराला एक लाख पस्तीस हजार मतं मिळाली आणि सतरा टक्के मतं तिथं मिळाली, तिथे आम्हाला मान्यता मिळालेली आहे. त्याप्रमाणे महाराष्ट्र हा आमचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जशा तुम्ही एवढ्या जागा लढताय त्या सगळ्या निवडून येतात असं नाही आहे. तर आमच्या पक्षाचा विचार होणं अत्यंत आवश्यक आहे. पण आमच्या पक्षाकडे कानाडोळा केला जातो, ही गोष्ट कार्यकर्त्यांच्या मनामधली आहे, ती खरी गोष्ट आहे. पण यावेळेला आम्ही काय पन्नास जागा शंभर जागा अशा काय मागणार नाही आहे. आमच्या पक्षाची जेवढी ताकद आहे, आम्हाला दहा बारा जागा मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. आणि पूर्वीच्या सरकारांच्या काळामध्ये मात्र आम्हाला एम एल सी शरद पवारांच्या काळामध्ये सात आठ एम एल सी आम्हाला मिळाल्या होत्या. पण भाजप आणि शिवसेनेसोबत आम्ही आल्यानंतर, महायुतीमध्ये आम्ही आल्यानंतर आम्हाला एक एम एल सी मिळाली नाही. त्यामुळं आम्हाला एम एल सी मिळाली पाहिजे आणि विधानसभेच्या दहा बारा जागा मिळाल्या पाहिजेत आणि आपली सत्ता आल्यानंतर रिपब्लिकन पक्षाला एक दोन मंत्रिपदं मिळाली पाहिजेत आणि सत्तेमध्ये सहभाग मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे, सूचना आहे आणि त्याचा आमच्या मित्र पक्षांनी बी जे पी विचार करावा अशी आमची अपेक्षा आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
तसा विचार जर नाही केला एक एक.
चला झाला. अरे कार्यक्रम आहे.